जिल्हा बँकेचे निवडणुकीसंदर्भात एक मिटिंग झाली होती आणि त्यावेळेस माळशेज तालुक्यामधून आदरणीय दादासाहेब या निवडणुकीला उभा राहिले होते. आणि त्यावेळेस आपण सर्वांनी मिळून सांगितलं होतं की दादा सातच मतं उलटी जातील आणि निकाल झाला सातच्या ऐवजी आठ मतं गेली. ते आठवं मत कुणाचं गेलं ते आपण हुडकून काढलं. मग दादा ते हुडकून काढा गेला जातो तुम्ही, कुठले मतं गेले काढा हुडकून, कोणी कोणी गेले उलट. त्या अशा पंचनामा केल्याशिवाय चिटफाड केल्याशिवाय आपल्याला लक्षात येत नाही कुठला कार्यकर्ता तुमचा आणि कुठला होता. तर काढा हुडकून मार्केट कमिटीला गेलेले मतांचा काय बोला तुम्ही मंडळी सगळे दानशूर करण्याचे सगळे वसा घेतलेले काम करणारा माणूस आला त्याचंही काम करताय, जे नुसता फुका इकडे इकडे करतोय त्याचंही काम करताय, आणखीन विरोधकाचे काम करताय. रणजित दादा मोठे दादा विरोधकाचे काम करताय. आणि ह्यामुळं राजकारण होत नसतंय. तर तुमच्या प्रत्येक गावातला स्थानिक कार्यकर्ता फटका का असणार त्याचं काम पहिलं झालं पाहिजे, मग त्या गावातल्या नेत्याचं काम झालं पाहिजे. आणि त्यातनं शेवट राहिली तर विरोधकाचं काम करा तुम्ही. आम्हाला माझ्या दादा काय म्हणायचं अपराजित आहेत, त्यांना विरोधक नाही. आतापर्यंत माझ्या पप्पाने आणि आम्ही विरोधक सगळे अंगावर घेतले. आता तुमच्या कोणी अंगावर घ्यायला तयार नाही विरोधक. होय मेहनत कर, कोणी अंगावर घ्यायला तयार नाही. अंगावर घ्यायला शिकायला पाहिजे बापू, बरोबर आहे नाही? आला घ्यायला पाहिजे, शिंगावर घातलं उच उचलून टाकायला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी मला इथं सांगा, हे सगळे माझ्यासमोर बसले सगळे, ह्यांनी मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये तुमच्या गावातले सोसायटीचे मत किती किती गेली सगळ्यांना सांगायचं आणि मग इथे यायचं त्या फटकात ना, कारण त्या मतदारसंघामध्ये आपल्याला अडीचशे मताचं लीड पडा पडलं होतं आपल्या हिशोबाप्रमाणे. तसं झालं नाही. आता हे निवडणूक लागलेले आहे, विरोधक नगण्य आहेत, फिरकणार सुद्धा नाही तुमच्या ह्याच्यामध्ये मी उद्यापासून माझ्या जुनी पद्धत वापरणार आहे. बापू प्रत्येक गावातले माणसं बोलवून घेणार आहे, यादव साहेबांना सांगितलंय त्या निवडणुकीबद्दल. आणि तुमच्या गावात पन्नास मतं आहेत, त्या पन्नास मतामध्ये किती मतं पोल होणार आणि किती मतं उलटी जाणार हे मी सांगणार, विचारून घेणार आहे. आणि त्याला आकडा बरोबरच आला पाहिजे, फुकट बो बोंगळा सांगायचं नाही, कारण कोण बोंगळा बोलतोय ते मला लक्षात येतं. चेहरा मा माझ्या सुदैवानं मला माणसाचा चेहरा वाचायची सवय आहे, म्हणजे चांगला कला अवगत आहे. बापू किती खरं बोलतात, ठवरे पाटील किती खरं बोलतात, त्याचा स्वतःचा पोरा वस्तू कारखान्याला पोरा जाऊ बाहेरच्या कारखान्याला बरं राहिलं आहे. तर सगळ्यांनी मी आल्यानंतर विचारणार सगळा की कुठलं मत किती जाणार आणि किती मतं पोल करणार. आता कसं नियोजन केलं मला माहीत नाही. माणसं मतदार पण शंभर टक्के मतदान मयत सोडून मयत सोडून शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे. बाहेर गावी गेला असला तर बाहेर गावावरून बोलून आणलं पाहिजे. हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे. आपला आपल्या उमेदवाराला तिकीट मिळणारच आहे. राजे दादा नाही उभा राहिला तर मी उभा राहणार आहे, पण लोकसभा मोकळी सोडायची नाही आणि त्याची तयारी आपल्याला ह्या निवडणुकीमधून करायची आहे. राजेदादा जर हे आहे तर तिथे कसं आहे त्यांच्या स्वभावामध्ये आपल्या हा हात राखून ठेवायचे, आम्हाला तसलं सवय नाही. काय झालं ते झालं.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.